i'm natasha fernandez uh, and this is like my first panchayat election which i'm voting and i'm very happy for that and i hope the best one wins uh, and all my fingers to be the best one <laughs> so, how excited you were to vote for this? i was uh, i used to get dreams like uh, today is like the election you know the previous days and um, finally it's come and i got voted what are the issues with you in Taliban? Okay. Uh, as of uh, like what I uh, see is everything goes well uh, and yeah. You're happy. Yeah, okay. I'm happy. Mm. Actually, why you vote? Actually, what you vote? Because it's my right to vote and uh, to get the best one uh, who will serve the people and um who will give their best to the society and all the other people towards getting good things done. So, I believe that voting is my right actually and it's something like for the first time, so it's nice. So, I don't know what to say properly. So, yeah. you are happy? Here. Yeah. So, you are getting more?

युवकर तुमकली लोकसभाच्या निवडणुकीची कॅम्पेनिंग त्याच्या उपरात आज अठ्ठावीस तारखे तालिगाव हर पंचायती इलेक्शन आज असा आणि बरोबर असा वॉर्ड नंबर एटची मारिया फेर्नंडीस तिच्याकडून जाणून घ्या की सध्या वोटींग कसं चाललं आणि किती चाललं सो वेलकम तुम्ही कुठं आज पहिलं जे तालिगव इलेक्शन असा आणि किंवा मुद्दे असा लोकांचे कधी इशू जे आले असे इशू कसे वडलेशे बारीक बारीक असा ते एवढी डे या कनेक्टेड टू पीपल एंड ऑल आमका ते सांगता आम्ही वॉर्डांनी पासून काम करता तेव्हा आम्ही त्यांच्या बरोबर उभे काम करता सो दॅट वी गेट इंटरॅक्ट विथ द पीपल की ते त्यांच्या काम उरला व ना उरला ते विचारून आम्ही काम करता त्यांचे सो यू आर कॉन्टेस्टिंग फर्स्ट टाईम दिस इज माय सेकंड टर्म सेकंड टर्म सो आम्ही पळताले की फार्मर बी असतात ते म्हणतात उदकाची शॉर्टेज जाता आणि किती जाता सो त्यांना सबसिडी so, मिळणार सो हे विषय तुमच्याकडे आयला का म्हणतात शॉर्टेज असा उदकची असं इनशियली एव्हरीबडी इज हेंग अ प्रॉब्लम आता उदक बारीक येत म्हणता नॅट इज कॉमन इशू एव्हरी सो आणि जॉब्स म्हणजे जॉब्स मेनी जॉब्स आर देर आणि मोस्ट ऑफ द यूथ नो एप्लायिंग बट एके पाटी असता थोडे तर वेकन्सीज इज अ लक ओके सो आय ऑलवेज गीव धसिंग फॉर द यूथ इवन प्रायवटपासून काम मेवता न करचे mm -hmm. गर्मेंटात रावले जर तुझे तितलेच दिस व पिरू वता सो एटली यू वील स्टँड ऑन युअर फीट एन्ड यू वील से डे दॅट आय एम अर्निंग टू डे समथींग सो इट डजंट मॅटर दॅट इट इज अ गर्मेंट जॉब ऑर प्रायव्हेट जॉब जॉब इज अ जॉब सो आता तुम्ही सपोज इलेक्ट झाली जर तुमचे किती असं की, की, की करता कर लोकांचे Uh, uh, mostly, like uh, I want to do something for the youth also, yeah. Encourage them. Don't wait for the last minute. apply side by side you apply government job, but side by side you work so that you have something in your hand and you are proud of it that you are earning today. Okay. So that is the. You will work for, for employment.

फुल्ले असा आणि एक तुमचा ओपोनंट आम्हाला युनायटेड टालेगर यांच्या कॅन्डिडेट घातलेला असा सो चॅलेंजिंग जातले दिसतं तुमक चॅलेंजिंग म्हणल्या आमचे येतलेच नाही आमक फुल्ल विश्वास आहात लोकांचे तालिगाव घरांचे आमच्या बरोबर असा एक फर्स्ट टाइम वोटिंग केले चली असा तुझे नाव किती नताशा फर्नांडिस ओके सो तुका कसे दिसतं की फर्स्ट टाइम वोट करा तुका फर्स्ट एक्सपीरियंस किती फील इट फील्स प्लेजर टू वोट लाइक फॉर द फर्स्ट टाइम अँड इट्स लाइक समथिंग वीच आय ऑलवेज वॉन्टेड टू हॅव अन इंक ऑन मय हँड अँड दॅट लाईक गॉट थ्रू फायनली अँड वोटिंग फॉर द राईट पर्सन इज ऑलवेज मय थिंग वेर टू विल वर्क इन फ्युचर फॉर द गुड बीईंग ऑफ पीपल अँड द सोसायटी सो या इट वॉज अमेझिंग वोटिंग फॉर द फर्स्ट टाईम एक्स्पेक्टेशन किती आहे किया तालिगाव पंचायत खूप वर्षा बाबुशाकडे असा सो वॉट आर एक्सपेक्टेशन फ्रॉम दीस पंच मेंबर Here, you should not expect you directly get what you need. Like, uh, if even if you don't think, like uh, Oh, I'm not getting something, you directly get without asking. So, it's uh, not like expectation, but uh, it's sure that uh, if Babush is a candidate, come meaning everything is done. So, we have that trust in Babush and his team. So, that's.

ट मारियार्नस जिखतीली प्रॉब्लम ना बट तरी युता पूर्ण खादारे बुपेश राउत योकार तुमकां आम्ही सध्या आसा पंचायत तालिगांव पंचायत इलेक्शन कवर आनी आम्ही सध्या आसा वॉर्ड नंबर आसा इमाम डायगो डायगो म्हणून आणि ते सध्या युनाटेड कर ह्या पॅनलांतल्यान लडटा आणि त्यांच्या ऑपोजीट हा ते बाबूश पॅनल सो त्यांच्याकडून जाणून घ्या की तालिगावात इशू कितें आसा आणि त्यांना प्रतिसाद वोटिंग कसं मेटा त्याचं फर्स्ट ऑफ ऑल तुका वेलकम तुका थँक्यू सो एकंदरीत पळयत जाल्यार बाबूश खूप वर्स पंचायत राज करता चालू चालू आहे सर सो तुम्ही आता युनाटेड कर म्हणून पॅनल केला सो लोकांचा लोका सपोर्ट तुम्हाला कसं हा फर्स्ट ऑफिन फर्स्ट टाइम कॉन्टेस्ट करता लोकांचा सपोर्ट चोड बरो असा पण इट्स अ हिडन सपोर्ट जे सांगू जात की ओपनली लोक कोणतं ना म्हणू लागले तू बॉस आम्ही सपोर्ट करता पण म्हणू आले आम्ही भारत सरचे ना तुझ्या बरा म्हले ओके नो प्रॉब्लम वॉट इम्पॉर्टंट ते त्यांना लोकां दिसू नका ते भाषे आणि इशूज म्हणजे सायडीन पुराण आमची तालिगांवची शेतां कितली बरी आहा फटायल कितें कितें किते रोयलें जाल्यार सगळें जाता तालिगांव हांवें आमी आमी तोय शेत रोयता आनी हांवूय जॉयन जालो ताका आमी कोथमीर बा सगळें कितली फटायल आमचे लँड कितें तुमकां शेतांक आनी कितें प्रोब्लम जाता शेतांक म्हणून आतां सगळें बिल्डर लॉबीची तालिगांव दो आहा आनी म्हाजो एक रिक्वेस्ट आसा बाबूशाक लागून की शेतां मातशी प्रिजर्व करपाक ट्राय करूं हो म्हाजोय रिक्वेस्ट ताका सो हो तुमका लोक मेन इशू सांगता की शेता आमचे राखपा जाय तुमका कॅम्पेनिंग केल्या उपरांत शेताय शेताय असा आता आमच्याच वॉर्डार तुपोवंक असं जाल्यार तिंगा एक वॉर्ड आहा गाली।, गाली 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 वॉर्ड आहा तिंगा सर तूं पळयत ताणें ते भाडकारा कडल्यान स्वाद घेतल्या आनी ताणें व्हडले व्हडले वॉल्स मारल्या तिंगा आमची आदल्या आदल्यांची घरां आसा तांकां सारकें ब्लॉक करून दिलां ते एटलिस्ट टेन मिटर्स बॉल्स टेन मिटर्स असलेटी एटी मीटर्स टेन मिटर बॉल्स आणि सारखे भितर घालून दोल्ल्यात आणि सर किती झालं त्यांनी सारखी माती वयर काढल्या आणि आता पहिले पाऊस पडला त्यांना त्यांच्या घरांनी भितर उदक वेताना आम्ही जे कॅम्पेनिंगेक वयताले लोक सांगतात पण ओपनली येऊन बावडे सांगना ते भितात सो हे बाबूशाहजी जे पंचायत चालू आहे ती लोकां गोयकारांत गोयकारां आता ओपन स्पेसिस हा थिंगा एनक्रोचमेंट हा थिंस त्यांनी ॲक्शन घेऊ पंचायत थिंगा घेईल रॉ सुएज ज्या गटारांनी सोडा आणि आय एक कंप्लेंट केलेली आमच्या साईडिच्या रॉ सुएेज त्यांच्या ते, घरातली वयता हो प्लस त्यांनी आणि 500 भाडी दौर रॉ स्वेज आणि कॅन्डिडेट आहोत आमच्या वडाचा मेंबर असं तो जाणावशी आणि जा, माझे फ्रेंड ते पहिले हो अजून फ्रेंड ते पण नाव नको ते माझ्या वय हा आयकलं किती सांगता म्हणला पण मला ते पडलेलं ना आता आर्णत जयतो बांही आई प्रिजर्व करू लोक तर थिंगासरूच रॉस वेट सोडा आणि तुम्ही पंचायत काहीच एक्शन घेणार हे सारखे नाणे तापण्याच्याच ता उतरां सांगलं की आपण वयरसन प्रेशर येतात आपण काहीच करू पंच मेमरां पंच मेंबरां सांगला आपण वैरसां प्रेशर आपण आपल्या काहीच करू जायना सो रॉ वॉटर असू जो उदकडे हे प्रॉब्लेम तालुक्या थोडं थोडं स्वात्यार आहात होय सो कित कॉन्फिडंट आम्ही या फावटी जिंकतले म्हणून कि फ टाइम रावले न आम्ही आम्ही ॲक्च्युली कालपासून सारखे आमची लीड आम्ही भरपूर चढ दली पण राती किती झाले मध्ये नऊ ते दहा भीत लाईट उडली अर्ध्यावर सुमार अर्ध्यावर वीस मिनटां सुमार लाईट उडेली आणि त्याचे त्याच्या मुनी ते दोन दोन हजार एक वोटाक दिराघरांनी घेऊन आम्ही त्यांचे कंप्लेन मग करून सोदताले सु, पण किती जाता ते आमचे फ्रँडच ते ओके ते पार्टी भोवता बरे पण ते आमचे फ्रेंड आता तर हांव तो, तो कंप्लेन घाल्ली ते आमचे फ्रेंड त्यांचे कंप्लेन घालपाक बरं दिसना त्याका वाटा तुम्ही जाय जातो प्रेशरचे राजकारण चलला म्हणतात प्रेशरचे राजकारण चाललं तुम्ही पहिला असले अरावंड दहा कॅन्डिडेट घातलेले तितुतले थोडे थोडे कॅन्डिडेट आमचे विड्रॉ करू लागले आणि एक भुगे एक लागून ते असले त्या कंपनींतल्यान प्रेशर हाडून विद्रॉ करून ओले लोक आहात ऑपोजिशन आहा, जायते आसा आता ते कॉन्फिडेंटली भायर येऊ सोदिना भिता सो तरी आसा